नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार देखील झालेला आहे. तर आता येणारा जो गुरुवार असेल तो मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार असेल. तर या गुरुवारपासून आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरी नांदेल, तसेच माता लक्ष्मीचा वास सतत तुमच्या घरी राहील. त्याचबरोबर माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील देईल. तर हे उपाय पुरुष महिला दोन्ही करू शकतात. तर हे कुठले उपाय आहेत हे आता आपण पाहणार आहोत. तसं पाहायला गेलं तर आजच्या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगणार आहे ते तुम्ही रोजच करायचे आहेत, परंतु मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि गुरुवार हा माता लक्ष्मीचा असतो, तर आपण घरामध्ये छान अशी पूजा मांडत असतो. त्यामुळे या गुरुवारपासून तुम्ही या उपायांना सुरुवात करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरी वास करेल, स्थिर राहील. सकाळी साडेसहा ते सात आणि सायंकाळी साडेसहा ते सात ही माता लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते. त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये आपलं घर एकदम प्रसन्न राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी अशा प्रसन्न वातावरणामध्ये रमून जाते, स्थिर राहते व सदैव आपल्या घरामध्ये ती वास करत असते. त्यासाठी तुम्ही लवकर उठायचं आहे आणि आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, कारण माता लक्ष्मीला साफसफाई, स्वच्छ घर हे फार प्रिय असते आणि अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही नांदत असते, वास करत असते. सायंकाळी केर कचरा आपल्याला काढायचा नाहीये, कारण दिवे लागण्याची वेळ झाली की आपल्याला केर कचरा काढायचा नाहीये, त्याआधीच आपल्याला केर कचरा काढायचा असतो. म्हणजे सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या आधीच आपल्याला साफसफाई ही करायची असते. तर माता लक्ष्मीची जी वेळ असते येण्याची ती साडेसहा ते सात ही असते सकाळी आणि सायंकाळी. त्यामुळे या वेळेत आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सर्वप्रथम आपले जे घराचा दरवाजा आहे तो आपल्याला उघडा करून द्यायचा आहे. या वेळेमध्ये दरवाजे उघडे करून दिल्याने बाहेरची जी नैसर्गिक हवा असते ती आतमध्ये येत असते, त्यामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होत असतं. त्याचबरोबर घरामध्ये पॉझिटिव्हिटी देखील येत असते. त्याचबरो-, त्याचबरोबर तुम्ही घराच्या ज्या खिडक्या असतील त्या देखील तुम्ही त्या वेळेमध्ये उघड्या करून देऊ शकता, जेणेकरून खूप सारा सूर्यप्रकाश आपल्या घरामध्ये येईल, नैसर्गिक हवा आपल्या घरामध्ये येईल आणि या सर्वांमुळे आपलं घर एकदम प्रसन्नमय होऊन जाईल. आणि अशा वातावरणामध्ये माता लक्ष्मीला फार छान वाटत असतं किंवा त्यांना त्या घरामध्ये राहावंसं वाटत असतं. त्यामुळे तुम्ही हे सर्व करण्याचा, सकाळी सकाळी उठून हे सर्व करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
सकाळी लवकर उठल्याने आपल्याला तसा फायदाच होत असतो, कारण लवकर उठल्यामुळे कामे देखील लवकर आवरतात आणि आपल्याला पण लवकर उठण्याची सवय लागते. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की आपण जेव्हा घराचा दरवाजा उघडा करतो किंवा वातावरण घरामध्ये प्रसन्न राहण्यासाठी आपण रोज आंघोळ झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा सर्वप्रथम करून घ्यायची आहे. तुळशीला हळद, कुंकू, अगरबत्ती लावायची आहे आणि शक्य झाल्यास तुम्ही सकाळी दिवा देखील लावू शकता आणि सकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर सायंकाळच्या वेळी तुम्ही आवर्जून तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी सकाळी उंबरठा पूजन देखील करायचं आहे. तर रोजच तुम्हाला उंबरठ्याला किंवा उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी अवश्य आणि आवर्जून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याची पूजा देखील करायची आहे आणि अगरबत्तीने देखील आपल्याला उंबरठ्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि शक्य झाल्यास एखादा दिवा देखील आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. तर तसं पाहिलं गेलं तर रोज आपल्याला उंबरा उंबरठ्याजवळ किंवा मुख्य प्रवेशद्वार द्वाराजवळ दिवा लावणं शक्य नसतं, परंतु मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी जर तुम्ही एखादा तुपाचा दिवा जर त्या ठिकाणी लावला तर त्याला लक्ष्मीदीप असं म्हणतात. तर तो दिवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी का होईना अवश्य लावायचा आहे. तुमचं जर एखादं दुकान असेल किंवा तुम्ही जे काही उद्योगधंदा करत असाल किंवा बिझनेस करत असाल, त्याचं एखादं ऑफिस असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही सकाळी सकाळी गेल्यानंतर देवपूजा करत असता आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी ही देवपूजा केल्यानंतर तुम्हाला एखादा गोडाचा नैवेद्य म्हणजेच साखर म्हणू शकता किंवा फुटाणे हा नैवेद्य तुम्हाला त्या देवांसमोर ठेवायचा आहे आणि तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्यांना देखील तो नैवेद्य किंवा तो प्रसाद देऊ शकता. अतिशय शुभ मानलं जातं. लक्ष्मीची कृपा सदैव राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी आपण काय करावे हे आता आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की गुरुवारी आपल्याला कुठले उपाय आवर्जून करायचे आहेत. तर गुरुवारी तुम्ही तुळशीचे रोप लावू शकता. तर बघा, तुमच्या तुळशी वृंदावनमध्ये जी तुळस आहे आणि ती खूप खराब झाली असेल किंवा ती आता जास्त दिवसांची झाली असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची असेल आणि नवीन रोप तुम्हाला त्या जागी लावायचं असेल तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही तुळशीचं रोप लावू शकता. कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे तुम्ही गुरुवारी हे रोप लावू शकता. आणि तुळशीला आपल्याला जल देखील अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला तुळशीबरोबर भगवान विष्णूचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल.
तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते सूर्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचबरोबर हळद कुंकू वाहायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत आणि एखादं फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला म्हणायचं आहे, ओ सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः. हे जे सूर्याचे मंत्र आहे ते तुम्हाला सूर्याला अर्घ्य देत असताना म्हणायचे आहेत. आपल्या घरातील जे मुख्य प्रवेशद्वार असतं ते आपल्या घराची शोभा वाढवत असतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून उंबरठा पूजन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार देखील आपल्याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठा हव्या त्या पद्धतीने तुम्हाला सुशोभित करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा फुलांनी देखील सजवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक तुपाचा दिवा देखील त्या ठिकाणी लावायचा आहे. तर त्या गुरुवारी केल्या जाणाऱ्या या पूजेला किंवा त्या तुपाच्या लावलेल्या दिव्याला लक्ष्मी दीप असं म्हणत असतात. आणि हा दीप आपण जेव्हा गुरुवारी लावतो तेव्हा आपण लक्ष्मीला आवाहन करत असतो किंवा माता लक्ष्मीला स्वागतासाठी आपण हा दिवा लावत असतो. जेव्हा आपण गुरुवारी मेन प्रवेशद्वाराजवळ किंवा उंबरठ्याजवळ हा तुपाचा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरातील जे वास्तुदोष असतात ते दूर होत असतात आणि सुख समृद्धी ही नांदत असते. आपण जेव्हा कुठलीही पूजा करत असतो तेव्हा पूजा करताना किंवा करायच्या वेळेस सुरुवातीलाच आपल्याला स्वतःला कुंकवाचा किंवा चंदनाचा टिळा लावायचा आहे. हे अतिशय शुभ मानलं जातं, त्याने शांतता लाभत असते. तर तुम्ही हा उपाय देखील नक्की करू शकता. त्याचबरोबर बघा, वायव्य दिशेला लक्ष्मीचा आणि राधाकृष्णाचा फोटो देखील तुम्ही गुरुवारच्या दिवशी लावू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्हाला कशाचे पैसे मिळाले, म्हणजेच कुठल्या कामाचे तुम्हाला पैसे गुरुवारच्या दिवशी मिळाले किंवा तुम्ही एखाद्याला पैसे उसने दिले असतील आणि ते पैसे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी जर परत मिळाले आणि तो जर वार गुरुवारचा असेल, त्यातले त्यात मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असेल तर ते पैसे तुम्हाला त्या पूजेमध्ये ठेवायचे आहे. तर आपण माता लक्ष्मीची जी पूजा मांडत असतो त्या पूजेमध्ये तुम्हाला हे पैसे ठेवायचे आहे आणि त्या दिवशी तुम्हाला ते पैसे खर्च करायचे नाहीयेत. ते पैसे तुम्हाला तसेच पूजेमध्ये ठेवायचे आहेत आणि पैशांची देखील पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. आणि शुक्रवारी तुम्ही ते पैसे उचलून त्यानंतर तुम्ही ते पैसे वापरू शकता किंवा खर्च करू शकता. गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कुठलाही वार असो तर सायंकाळी दिवे लागल्यानंतर तुम्हाला कुणालाही पैसे द्यायचे नाहीयेत, उसने पैसेही द्यायचे नाहीयेत. आणि जर तुम्हाला कोणी मीठ मागितलं तर मीठ देखील तुम्हाला दिवे लागल्यानंतर कुणाला द्यायचं नाहीये. आणि त्या जी पूजा तुम्ही मांडता लक्ष्मी लक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी, तर त्या पूजेमध्ये तुम्ही खडे मीठ देखील ठेवू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता. ते करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं.
गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला कुठल्या शुभ कामासाठी बाहेर जायचे असेल तर बाहेर जाताना तुम्ही घराच्या बाहेर पडताना उजवा पाय सर्वप्रथम बाहेर टाकायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जायचं आहे. तर असं केल्याने तुम्ही ज्या कामासाठी घराबाहेर पडताय तर ते काम तुमचं पूर्ण होत असतं, लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारच्या दिवसापासून तुम्ही कुठल्या शुभ कामांना सुरुवात करू शकता जेणेकरून अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, तर हे सर्व उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा आपण अशाच नवीन आणि धार्मिक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.